हातकणंगले तालुक्यातील नेज ग्रामपंचायतीनं गुंडा मिस्त्री यांच्या खाजगी जागेतील शौचालय परस्पर पाडून टाकलंय. ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात मिस्त्री कुटुंबानं आंदोलनाचा हत्यार उगारलाय. त्यानंतर प्रशासनानं नमतं घेतलं. एका बाजूला शौचालय बांधण्यासाठी प्रचार प्रसिद्धी करायची आणि दुसऱ्या बाजूला बांधलेलं शौचालय पाडून टाकायचं, असा विचित्र प्रकार या निमित्तानं पाहायला मिळतोय.
हातकणंगले तालुक्यातील नेज इथं गुंडा मिस्त्री यांनी स्वमालकीच्या जागेत आणि स्वतःच्या घराजवळ बांधलेलं शौचालय ग्रामपंचायतीनं पाडून टाकलं. कोणतीही पूर्वसूचना न देता ग्रामपंचायतीनं बेकायदेशीररित्या कारवाई केली. या कारवाईविरोधात मिस्त्री कुटुंबानं हातकणंगले पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. माहिती अधिकारी महासंघाचे शरद पवार, भरतेंद्र पाटील, गुंडोपंत सुतार, गौतम दिवाण, देविदास कांबळे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यानंतर गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी बैठक घेतली. माहिती अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रश्नांचा भडीमार केला. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनानं नमतं घेतलं.